नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे फिरायला जाण्याची तयारी सुरू असते. आपला क्यूट असा पार्थ जो आहे तो इथे बॅग भरत असतो. बॅग भरत असताना त्याला मात्र चेन लागतच नसते. तेव्हा पार्थ म्हणत असतो काव्याला, काव्या मी काय म्हणतोय जरा ऐका ना, आपण दोघांसाठी एकच बॅग भरली तर, दोघांचे कपडे एकाच बॅगेमध्ये जर ठेवले तर तुम्हाला काय वाटतं? त्यावर काव्या म्हणत असते, सॉरी देशमुख, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला ना हे असं बॅग शेअर करायला पहिल्यापासूनच अजिबात आवडत नाही. म्हणजे त्याचं काय आहे ना, हे बघा, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या कपड्यांच्या घड्या विस्कटतात, सगळं सामान एकत्र होतं आणि मग मला त्या गोष्टी अजिबात आवडत नाहीत. त्यामुळे देशमुख सॉरी, पण मी हे सगळं काही नाही करू शकत, असं सुद्धा आता इकडे काव्या त्याला बोलत असते. त्यावर पार्थ म्हणत असतो, ठीक आहे काव्या, तुम्ही नका काळजी करू, मला तुमच्या ह्या कपड्यांची घडी तर नाही विस्कटू द्यायची, पण सोबतच आपल्या नात्याची घडीसुद्धा अजिबात विस्कटू द्यायची नाही आहे मला, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावर इथे पार्थ चेन लावत असतो आणि काव्याला म्हणत असतो, काव्या मी काय म्हणतोय, तुम्ही ह्या बॅगवर बसा ना, म्हणजे तुमच्या ओझ्याने ही चेन लागली जाईल. त्यावर काव्या म्हणते, काय माझं ओझं, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी नाही नाही तसं नाही, म्हणजे इथे तुम्ही बसलात तर मी चेन लावायला मला मदत होईल, बघू दे बरं मला ह्या बॅगेमध्ये असं काय भरलं आहे तुम्ही. तेव्हा काव्या बॅग ओपन करते तर त्यामध्ये खूपच जी काही नेक नी पिलो आहे ती त्यामध्ये भरलेली असते. त्यावर ती काढते आणि ते पार्थच्या गळ्यामध्ये टाकते. ती म्हणत असते, जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा आपण असं गळ्यामध्ये हे नेक पिलो टाकायचे असते देशमुख, असं बॅगेत कोण ठेवतं? आणि हे बुक्स तुम्ही एवढे बॅगेमध्ये कोंबले आहेत, तर मला सांगा तुम्ही तिकडे पिकनिकला चाललात की ह्या बुक्स वाचायला तिकडे चाललेला आहात? सांगा ना देशमुख, कशाला चालले आहात तुम्ही? काय तर म्हणे ही बॅग भरत नाही. काहीही हा देशमुख, खरंच काय बोलायचं तुम्हाला. आता बघा बरं कसं व्यवस्थित भरले. त्यावर देशमुख म्हणजे पार्थ म्हणत असतो, हो तुम्ही आता बरोबर भरली माझी बॅग, पण त्याचं काय आहे ना, आत्तापर्यंत इथे मला बॅग भरण्यासाठी कोणीही मदत केली नव्हती, म्हणजे नाही कुठल्या मुलीने मदत केली होती किंवा आत्तापर्यंत एका कुठल्या मुलीनं मला बॅग कशी भरायची, काय करायचं ह्या गोष्टी अजिबात सांगितल्या नव्हत्या ना, त्यामुळे माझा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, असं सुद्धा तो इथे बोलत असतो. त्यावर आता इकडे जी काव्या आहे ती तिची तिची बॅग भरायला घेत असते. आता काव्या तर बॅग भरत असते आणि काव्या बॅग भरत असताना आपण पाहतो की आता इकडे मात्र जो पार्थ आहे तो कपाट उघडतो आणि त्यामध्ये येल्लो रंगाचं जे जॅकेट आहे तो बाहेर काढतो आणि तो म्हणत असतो, काव्या हे बघा ना, हे मस्त दिसेल तुम्हाला, हे तुम्ही घाला ना प्लीज. त्यावर काव्याला ते जॅकेट तिने जीवाकरिता घेतलं होतं आणि जीवाकरिता घेतलेलं जॅकेट तिला आठवतं. जीवाकरिता घेतलेलं जॅकेट आठवल्यानंतर इकडे लगेचच ती म्हणत असते, देशमुख त्याचं काय आहे ना, हे बघा, जे ज्याचं आहे ना ते त्यालाच मिळावं. हे कोणाचं जॅकेट आहे? जीवाचं होतं, पण खरं सांगू का, त्यानं मला दिलं होतं, मग ते आता माझं आहे, मग तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यावर काव्या म्हणत असते, हे बघा देशमुख, जे ज्याचं आहे ते त्यालाच द्यावं आणि तुम्हाला मी असं नंतर जॅकेट कधीतरी घेईन ना, हे जीवाचं आहे ना, मग प्लीज हे जॅकेट तुम्ही त्याला देऊन टाकता का, प्लीज नाही म्हणू नका, असं सुद्धा इथे काव्या बोलत असते. त्यावर पार्थ म्हणत असतो, नक्की मला घ्याल का? हो नक्की घेईल, आत्ता हे तुम्ही त्याचं त्याला देऊन टाका. त्यावर पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही अगदी बरोबर बोलतायत, जे ज्याचं आहे ना ते त्यालाच मिळालं पाहिजे, ते त्याच्याकडेच राहिलं पाहिजे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे जॅकेट मी त्याला देऊन येतो, तोवर तुम्ही बॅग भरा, असं म्हणून आता पार्थ निघून गेलेला असतो. पार्थ तर निघून जातो प्रेक्षकांनो, पण काव्या म्हणत असते, देशमुख अगदी बरोबर आहे, जे ज्याचं आहे ना ते त्यालाच मिळतं आणि तुमच्यासोबत मी अन्याय होऊ देणार नाही. आता एकदा का 16 डिसेंबर झालं की त्यानंतर मी माझ्या मनामध्ये जीवा आणि त्याचबरोबर माझ्या नात्याचं सत्य, माझा भूतकाळ मी तुम्हाला सांगणार आहे. मी भूतकाळाचं ओझं मनावर घेऊन नाही राहू शकत आणि त्याचबरोबर एकदा का मी तुम्हाला भूतकाळ काय आहे तो सांगितला की सगळं काही व्यवस्थित होईल आणि मला पूर्ण खात्री आहे की इकडे तुम्हीसुद्धा मला समजून घ्याल, असं काव्या बोलत असते. कारण मला तुमच्यासोबत नात्याची नवी सुरुवात करत असताना कोणतंही मनामध्ये गिल्ट आणि कोणतीच भावना वेगळी ठेवायची नाही, असं काव्या बोलत असते. मग मला त्या नात्यामध्ये अवघडलेपणासुद्धा येणार नाही. त्यामुळे देशमुख, मी तुम्हाला 16 डिसेंबरनंतर नक्की सगळं काही सांगणार आहे, असं सुद्धा काव्या इथे बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो दुसऱ्या बाजूला आता ह्या दोघींचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो बाहेर जाण्याचा आणि दोघींचा बाहेर जाण्याचा प्लॅन फ्लॉप झाल्यानंतर इकडे आता रम्या म्हणत असते, आई हे बघ, आता मी सगळं काही काम करून ठेवलेलं आहे आणि मी लगेचच आता खूप उशीर झाला आहे, मी हे सगळं काही पार्थला सांगून ठेवते. त्यामुळे पार्थला एक व्हॉईस नोट ती रेकॉर्ड करत असते आणि त्या व्हॉईस नोटमध्ये म्हणत असते, हे बघ पार्थ, मी आता जो लोगो इथे डिझाईन त्याची जी काही चेंजेस करायचे होते ते सगळं काही केलेलं आहे आणि त्याचबरोबर तुला आणि मामालासुद्धा मेल केले आणि त्याचबरोबर जीवासाठी CCमध्ये पाठवून ठेवले. आता मी उद्या पहाटेच निघणार आहे, त्यामुळे तुला आत्ता डिस्टर्ब करत नाही, ही व्हॉईस नोट पाठवून ठेवली आहे, असं म्हणून आता रम्याने काम करून ठेवलेलं असतं. त्यावर रम्या म्हणत असते, आई मी काय म्हणते, आपण ही सगळी लोकं उद्या उठायच्या अगोदरच इथून निघूयात. त्यावर वसू म्हणत असते, हो ना, मला तर आता असं झालंय की कधी एकदा ते आपल्या हाती पुरावे भेटतायत ना आणि कधी नाही. तेव्हा रम्या म्हणते, काही काळजी करू नकोस, आपण तिथं गेलो ना नक्कीच आपल्या हाती पुरावे भेटतील, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ झालेली असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आपण पाहतो की इकडे आता जी आपली मानिनी आहे, मानिनी ह्या सगळ्यांची वाट बघत असते आणि म्हणत असते, आणि कधी येत आहे, अरे तुमची तिकडे जे काही फ्लाईट आहे ती मिस होईल, तुम्ही इथेच काय करताय, जायचं नाही आहे का तुम्हाला? तेवढ्यातच आपले खालचे दोन जोडपे आलेले असतात, त्याचबरोबर वरून जीवा आणि नंदिनीसुद्धा आलेले असतात. आता काव्याला त्याचबरोबर नंदिनीला मानिनीने पाहिल्यानंतर तिला खूप छान वाटत असतं. अक्षरशः दोघींनीसुद्धा जीन्स घातलेली असते आणि त्या खूप कमाल आणि क्यूट बार्बी डॉलसारख्या दिसत असतात. आता विक्रम तिथे येतात आणि म्हणत असतात, वा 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 वा, खरंच आज ना खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय. आज माझी ह्या माझ्या मुलं तर माझ्यावर गेलेलीच आहेत, पण सुनासुद्धा माझ्यावर गेल्या. त्यावर मानिनी म्हणते, हे तुमचं कुठलं लॉजिक आहे व मुलं एक ठीक आहे तुमच्यासारखी आहे, तुमच्यासारखी दिसत आहेत वगैरे ते ठीक आहे, पण सुनांचं काय, सुना त्यांच्या आईवडिलांवर गेलेल्या आहेत. त्यावर पार्थ म्हणत असतो, पण एक गोष्ट सांगू का बाबा, इथे आम्ही म्हणजे त्यांचे नवरे छान क्यूट आहेत ना आणि त्या आमच्याबरोबर आहेत ना, त्यामुळे त्या छान दिसत आहेत. हां, त्यावर देशमुख म्हणजेच विक्रम म्हणत असतात, हो हो हो, हे अगदी बरोबर बोलला आहेस बरं का, पण हे बघ मी मस्त आता इकडे गुलाबजामुन बनवले, तर सकाळी लवकर उठलो होतो, म्हटलं चला काहीतरी बनवावं म्हणून तुमच्याकरिता गुलाबजामुन बनवले, घ्या बरं. आता पार्थ गुलाबजामुन घेतो आणि तो काव्याकडे हात करत असतो. त्याला खरं तर काव्याला भरवायचा असतो, पण काव्या सगळ्यांसमोर असल्या कारणाने त्याच्याकडे पाहते, त्यावर तो तिथेच मात्र हात मागे घेतो आणि स्वतः खात असतो. आता इकडे आपला जीवासुद्धा गुलाबजामुन खातो आणि खरंच खूप छान गुलाबजामुन झालेले असतात आणि सगळेजण खूप छान असे गुलाबजामुन खाताना एन्जॉयसुद्धा करत असतात, कारण विक्रमने त्यांचं तोंड गोड केलेलं असतं. आता आपण पाहतो की इकडे जे गुलाबजामुन खात असताना विक्रम म्हणत असतात, आता ह्या गुलाबजामुनी तोंड गोड करा, त्यानंतर तिकडे गेल्यावर असं म्हणताना आता नंदिनी आणि काव्याला ठसकाच लागलेला असतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे जे आपले रम्या आणि त्याचबरोबर वसू ह्या दोघीजणीसुद्धा निघालेल्या असतात. खरं तर बघा ना प्रेक्षकांनो, ह्या लोकांनी ना गाडी तिथंपर्यंत घेऊन गेलेल्या असतात, पण त्या फार्म हाऊसवरती गाडी त्यांनी घेऊन नसतात जात, म्हणजे त्यांना अलीकडेच गाडी कुठेतरी दुसरीकडेच पार्क करतात आणि त्यानंतर तिथून त्या कॅबने जातात. ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. तर आता इकडे हे सगळ्यांचे गुलाबजामुन वगैरे खाऊन झालेले असतात. इकडे जीवा त्याचबरोबर नंदिनी हे विक्रम आणि मानिनीला नमस्कार करत असतात आणि हे छान छान आशीर्वाद देतात. खरं तर आशीर्वाद दिल्यानंतर इकडे मात्र सगळ्यांना हसायला येतात. आता तुम्ही समजून घ्या आशीर्वाद काय दिला असेल तर. आता विक्रम मानिनीसोबत पुन्हा चालू होतो, त्यावर लगेचच आता इकडे मानिनी म्हणते, झालं तुमचं तर सुरू झालं का, अहो काय हे तुम्ही कसे वागताय कळतंय का तुम्हाला? त्यावर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला मात्र हे जोडपे छान असे निघालेले असतात. आता इकडे जो काही पार्थ आहे तो म्हणत असतो, मी तर खूप जास्त एन्जॉय करणार आहे, मी तर मस्त पिकनिक एन्जॉय करणार आहे. त्यावर काव्या म्हणत असते, हो मग काय आम्ही काय तिकडे एक्झाम टूरला वगैरे चाललो आहे की काय, का अभ्यास टूरला चाललो आहे? नाही ना, आम्हीसुद्धा एन्जॉय करायलाच चाललो आहे ना. तेवढ्यातच आता इथे अथांग गोवा टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून फोन आलेला असतो, तो म्हणजे की जीवाला. आता जीवाला फोन आल्यानंतर जीवा म्हणत असतो, अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमच्याकडे ना दोन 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 व्यक्ती आहे सजेशन देण्यासाठी, एक म्हणजेच की मानिनी मॅडम आणि दुसरे लगेच पार्थ म्हणत असतो, हो, दुसरे म्हणजेच की पार्थ सर, सॉरी विक्रम सर, त्या सगळ्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत आणि इन्स्ट्रक्शन्सच्या गच्च दोन दोन बॅगा भरून दिलेल्या आहेत, तुम्ही काळजी करू नका. अहो सर, पण मी काय म्हणते ते तरी ऐका. बरं ठीक आहे, मी आता फोन स्पीकरवर टाकतो, तुम्हाला काय सांगायचं आहे ना ते तुम्ही सगळ्यांना सांगा. हे बघा, आम्ही आता पोहोचतोच आलेलो आहोत. पण तिकडून आवाज येतो, सर तुम्हाला आम्ही खरं तर तुम्हाला सॉरी म्हणतो. कशामुळे? पण तुम्हाला हा जो काही प्लॅन आहे ना तो कॅन्सल करावा लागेल. त्यावर पार्थ म्हणत असतो, काय हा प्लॅन कॅन्सल करावा लागेल म्हणजे नाही कळत आहे सर. काय झालेलं आहे ना, आता इकडे लोकल इलेक्शन सुरू आहे आणि लोकल इलेक्शन सुरू असल्या कारणाने ना इथे आता जे काही हॉटेल्स आहेत, त्याचबरोबर जे तुम्ही डेस्टिनेशन्स प्लॅन केलेलं आहे तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यामुळे मी तुम्हाला आत्ता हे सांगत आहे. अहो असं कसं बोलताय, तुम्हाला जर आम्हाला ते हॉटेल देता येत नसेल तर नका देऊ, तुम्ही आम्हाला दुसरं हॉटेल दिलं तरीसुद्धा चालेल ना. त्यावर ती म्हणत असते, नाही ना सर, पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठीच मुळात खूप जास्त मोठे मोठे प्रॉब्लेम येत आहेत ना, त्यामुळे हे सगळं काही करणं खूप जास्त अशक्य आहे. त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे ह्या सगळ्या गोष्टी कशा अशक्य असतील हेच काही कळत नाही. त्यावर इकडे मात्र आता लगेचच काव्या म्हणत असते, अहो पण तुम्ही ऐन वेळेला असं कसं करू शकता, नाही करू शकत ना. हे बघा मॅडम, कळतंय आम्हाला, सॉरी. बरं एक काम करा, जे आम्ही इथे डेस्टिनेशन चॉईस केलेलं आहे त्यापेक्षा वेगळं काही असेल तर ते तुम्ही आम्हाला सांगा. मॅडम मी एक गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही नॉर्थ साईडला जाऊ शकता, पण तिकडे जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला साधारण मला 2-3 दिवस बुकिंग करण्यासाठी द्यावे लागतील, तुम्हाला चालणार आहे का, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो रम्या आणि वसू आता तिथे येऊन पोहोचलेले असतात. रम्या आणि वसू तिथे येऊन पोहोचल्यानंतर इकडे मात्र लगेचच आता दुसऱ्या बाजूला वसू म्हणत असते, अगं रम्या आपण कॅबच बुक करून आलो बाई, अगं तुला कळतंय का, आपल्याला इथे आजूबाजूला सगळी लोकं ओळखतात आणि त्या लोकांनी आपल्याला जर इथे आलेलं पाहिलं असतं तर किती प्रॉब्लेम झाला असता, आणि म्हणूनच मी इथे कॅब बुक करून आलेला आहे, तू नको काळजी करूस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ज्या बॅगा आहेत त्या तिथेच ठेवतात, म्हणजे त्या खालीच ठेवतात आणि बाहेर अंगणामध्ये एक शेकोटी दिसते. रम्या म्हणत असते, आई मला सांग, जेव्हा जेव्हा आपण इकडे ह्या फार्म हाऊसवरती येतो तेव्हा तेव्हा आपण इथे शेकोटी करतो ना गं, बघ ना लास्ट टाईम म्हणजे 2023च्या डिसेंबरला 31 डिसेंबरला आलो होतो ना, त्यावेळेस इथे शेकोटी केली होती ना. हो इथेच केली होती. पण आई मला एक गोष्ट सांग की इथे आपण शेकोटी केली होती, पण लास्ट टाईम जेव्हा ही लोकं इथे फार्म हाऊसवरती आले होते तेव्हा ह्याच शेकोटीमध्ये जीवा पडला असेल का गं, काय झालं असेल, चल बरं बघूयात. त्यावर लगेच आता वसू म्हणत असते, काय सांगतेस, असं वाटतंय तुला, बघूयात चल बरं पटकन. आता बॅगा त्यांनी ठेवलेल्या असतात तिथेच हा प्रेक्षकांनो, आहे त्याच ठिकाणी बॅगा ठेवतात आणि आहे त्याच ठिकाणी बॅगा ठेवून त्या पुढे निघून जातात. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र आपण पाहतो की हा प्लॅन कॅन्सल झालेला असतो आणि हा प्लॅन कॅन्सल झाल्यानंतर त्यांच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळेच आता हे चौघेजणंसुद्धा म्हणत असतात. आता हा तर प्लॅन कॅन्सल झालेला आहे, मग आपण काय करूया, मस्त आता आपल्या फार्म हाऊसकडे जाऊयात, कारण आपल्याकडे दुसरा पर्याय कुठला शिल्लक नाही असा त्यांचा विचार झालेला असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता ह्यांनी मनाची तर तयारी केलेली असते, तर दुसऱ्या बाजूला मात्र इकडे जी काही आपली काव्या आणि त्याचबरोबर नंदिनी ह्या मस्त एन्जॉय करत असतात. आता खरं तर गाडीमध्ये मस्त असं गाणं लावलेलं असतं आणि मस्त असं गाणं लावल्यानंतर ह्यांची ही सगळी धमाल आणि मस्ती सुरू असते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता रम्या आणि वसू ती शेकोटी वगैरे पाहिल्याच्या नंतर त्यावरती त्या फार्म हाऊसमध्ये आतमध्ये येतात. आता आतमध्ये आल्याच्यानंतर इथे आपण पाहतो की त्यांना हॉलमध्ये सगळ्या काही ज्या खोल्या आहेत त्या सगळ्या खोल्या चेक करतात, हॉल चेक करतात, पण कुठे काही सापडत नाही. खरं तर रम्या आल्याबरोबर धडपडत असते. एक मांजर होती आणि मांजर गेल्यानंतर थोडीशी जी वसू आहे ती घाबरते, पण रम्या म्हणते अगं आई काय करतेस, मांजर होती, जरा शांत बस ना. पण त्यांना इथे कुठेच काही दिसलेलं नसतं आत्तापर्यंत आणि त्या लोकांना इथे आत्तापर्यंत कुठेच काही न दिसल्यामुळे आता रम्या आणि वसू म्हणत असतात, काय गं आई, आतापर्यंत आपल्याला इथे कुठेच काही दिसलं नाही, एक काम करूया का आपण, आता एकच काम राहिलेलं आहे अडगळीची खोली शोधण्याचं, मग आपण अडगळीच्या खोलीमध्ये काही भेटतंय का ते बघूया का. त्यावर वसू म्हणत असते ठीक आहे चल, आता तुझं म्हणणं आहे ना अडगळीच्या खोलीमध्ये शोधायचं, तर मग तिकडे जाऊन शोधूयात, असं म्हणून त्या तिकडे निघालेल्या असतात. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता जो काही जीवा आणि त्याचबरोबर इथे नंदिनी मस्त एन्जॉय करत असतात. खरं तर आता जीवाला नंदिनीच्या खांद्यावर हात टाकायचा असतो, नंदिनी थोडी अवघडल्यासारखी होते म्हणून जीवा पाठीमागे घेतो. आता जीवाने पाठीमागे हात घेतल्यानंतर पुन्हा नंदिनी त्याला म्हणत असते ठीक आहे ठीक आहे, it's okay, टाका तुम्ही हात, आणि तेव्हा तो तिच्या खांद्यावर हात टाकत असतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला आपण जातो. आता रम्या आणि त्याचबरोबर वसू अडगळीच्या खोलीकडे जातात. अडगळीच्या खोलीपर्यंत जात असताना रम्याचा धक्का तिथे असलेल्या साईड टेबलला लागतो आणि त्याच्यावरती एक येलो रंगाचा बॉल ठेवलेला असतो. आता तो बॉल खाली घरंगळत जातो. घरंगळत गेल्यानंतर आता स्टोरूम आहे म्हटल्यावर आजूबाजूला खूप साऱ्या वस्तू असतात, खूप काही गोष्टी असतात. तो बॉल लागत लागत छोट्या छोट्या वस्तूला जातो आणि छोट्या छोट्या वस्तूला लागल्यानंतर त्यातून एक मोठी वस्तू पडते आणि त्या मोठ्या वस्तूचा धक्का सुटकेसला लागतो. आता त्या सुटकेसला धक्का लागल्याबरोबर आपण पाहतो की त्या सुटकेसमधून सगळं सामान खाली पडतं. आता सगळं सामान खाली पडल्यानंतर वसू म्हणत असते, ती काव्या का गं, बघ जरा काव्याचा फोटो आहे, कारण त्या जीवाच्या फोटोवर एक शर्टची स्लीव झालेली असते. आणि तेव्हा वसू हे म्हटल्यानंतर रम्या धावतच तिथे जाते. आता रम्या तिथे गेल्यानंतर तो फोटो हातामध्ये घेते. फोटो हातामध्ये घेतल्यानंतर जीवा आणि काव्या हे दोघं जणंसुद्धा एकत्र दिसतात. बापरे, बघा प्रेक्षकांनो, शेवटी जे नको व्हायचं होतं तेच शेवटी झालेलं आहे. रम्या आणि वसूला इथे जीवा आणि काव्याचे एक नाही तर अनेक फोटो भेटलेले आहेत. वसू म्हणत असते, बघ बघ सगळीकडे बघ, शोध पटापट. तेव्हा इथे रम्या सगळी ती सुटकेस ओपन करते. सगळी सुटकेस ओपन केल्यानंतर त्या सुटकेसमध्ये असणारे सगळे फोटो इथे बाहेर निघतात.
एक नाही तर खूप सारे फोटोज असतात आणि ते रम्या वसू पाहत असतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो घरामध्ये कोणीच नसतं, आशा आणि इथे मानिनी ह्या दोघीच असतात. मानिनीने मस्त कानामध्ये हेडफोन घातलेले असतात आणि कलिंगड एन्जॉय करत असते. तेवढ्यातच आशा येते, तिला आवाज देत असते, अहो वहिनी, अहो वहिनी, तुमचं काय चाललंय? म्हणत असते, बोल ना, काय झालेलं आहे? त्यावर ती म्हणत असते, अहो आज स्वयंपाक करायचा नाही का? अगं स्वयंपाक करायचा नाही असं नाही आहे, खरं तर आपण दोघीच आहोत स्वयंपाकासाठी, जेवणासाठी. विक्रमसुद्धा मीटिंगला गेलेले आहे, ते सुद्धा नाही आहेत आणि ही पोरं पण नाही आहेत आणि रम्या आणि वसू पण नाही आहेत. त्यामुळे आपण काय करूया, तुला चायनीज आवडतं ना, मग मस्त आपण बाहेरून चायनीज ऑर्डर करूयात. त्यावर ती म्हणत असते, काय सांगता, असं म्हणता का? बरोबर ठीक आहे, करूयात ना आपण बाहेरून चायनीज मस्त ऑर्डर करूयात, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्यावर आपले हे दोघेजणं कुठे पोहोचले आहेत, हे चौघेजणंसुद्धा, अगं काय ना त्याचं मी फोनच नाही केला, खरं सांगते तुला, आणि थांब मी ना फोनच करून बघते, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता फोन करून बघते असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की ती म्हणत असते, काय रे भामट्यांनो, हां तिकडे गेलात की आईला लगेचच विसरलात का? आईला एखादा फोन करायचा असतो की नाही? त्यावर इकडे तो म्हणत असतो, अगं आई खूपच मोठा लोचा झालाय. काय कसला लोचा झालाय, कशाबद्दल बोलतोयस तू, झालंय काय ते तरी सांग जरा. तेव्हा इथे आता तो म्हणत असतो, अगं आम्ही ज्या ठिकाणावर निघालो होतो ना तिकडे खूपच प्रॉब्लेम झालाय, पण कसला प्रॉब्लेम झालाय ते तरी सांग ना. अगं आई नाही नाही, खरं खरं सांग काय झालंय तर. त्यावर तो म्हणत असतो, अगं आई तुला सांगू का इकडे, अरे सांग ना मग, असं काय म्हणतोयस, मला तर असं वाटतंय की इकडे ना बायकासोबत आहेत म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही ना इकडे आईला विसरलेलाच आहात, बरोबर की नाही? काय आईला विसरण्याची हिंमत कशी झाली रे तुमची? अगं नाही आई तसं नाही, आमचा तिकडं जाण्याचा प्लॅन हा कॅन्सल झालाय आणि आता आम्ही तिकडे न जाता इकडे. अच्छा इकडे, इकडे कुठे? तर आता इकडे कुठे असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी थांबवलेलं आहे बरं का. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल असणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे मला आता समजलंय बरं का की इकडे ना त्यांचा तिकडे जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आहे आणि त्यामुळे ते इकडे फार्म हाऊसवरती येत आहेत. आता ही गोष्ट ह्यांना कशी समजली ते तर काही दाखवलेलं नाही, त्यामुळे वसूने डोक्याला हात लावून घेतलाय आणि ती म्हणत असते, आता काय करायचं गं पोई, बघ त्या बॅगा ज्या आहेत ना त्या तिथेच आहेत, आता काय करायचं काहीच कळत नाही, जा पटकन जा पटकन तू त्या बॅगा घेऊन ये, असं म्हणून ती रम्याला धावतच खाली पाठवते. आता रम्याला धावतच खाली पाठवल्यानंतर आपण पाहतो की इकडे रम्या ताबडतोब ती त्या बॅगा घ्यायला येत असते. आता बॅगा घेऊन येते, ते बॅगा घेऊन आल्याबरोबर ह्यांची गाडी मात्र तिथे आतमध्ये आलेली असते. आता ह्यांची गाडी आतमध्ये आल्यानंतर आपण पाहतो की इकडे रम्या तोपर्यंत त्या बॅगा घेऊन गायब झालेली असते. आता त्या बॅगा तर ती घेते, ती गायब होते, पण प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या दोघीजणी आडगळीच्या खोलीमध्ये असतात. आडगळीच्या खोलीमध्ये असताना खूप काही पसारा, खूप काही गोष्टी इथे असतात आणि तेव्हा जीवा जो आहे तो येतो आणि जीवा तिथे आल्यानंतर तो म्हणत असतो, हे सगळं काय आहे, त्या अडगळीच्या खोलीमध्ये लाईट असा ब्लिंक का बरं होतोय, कशामुळे होतोय, ह्याच गोष्टी मात्र काही कळायला मार्ग नाही आहे, कळायला तयारच नाही आहेत असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे वसू म्हणत असते, आवर आवर पटापट पटापट घाई कर ग बाई, लवकर घाई कर, जर ते लोक इथे कुठल्याही क्षणी आले ना तर खूपच मोठा गोंधळ होऊ शकतो बरं का गं, लवकर घाई कर असं आता दोघीजणीसुद्धा बोलत असतात. त्यावर वसू रम्या म्हणत असते, हो गं आई, अगं हो नाही ते तू सगळं सगळं पटापट पटापट त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये टाकून टाक बरं का गं. त्यावर जीवा आता धावतच अडगळीच्या खोलीकडे जायला निघतो. इकडे नंदिनी मात्र जीवाला आवाज देत असते, जीवा जीवा म्हणून, आणि तेवढ्यात जीवा म्हणत असतो, आलो आलो 2 मिनटं. आता जीवा निघालेला असतो अडगळीच्या खोलीकडे, तर इकडे मात्र वसू आणि रम्याची चांगलीच फजिती निघालेली असते. तर प्रेक्षकांनो आता काय होईल, जीवा खरंच अडगळीच्या खोलीमध्ये ह्या दोघींना पाहिल का, का ह्या दोघी तोपर्यंत तिथे कुठे गायब होतील, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.